Hi, welcome back to our channel. आणि आज आहे सॅटर्डे, माझ्या सुट्टीचा दिवस. जसं की मी तुम्हाला लास्ट ब्लॉग जर बघितला असेल तर त्यामध्ये बोलली होती की मला 2 दिवस सुट्टी असते, सॅटर्डे संडे. सकाळपासून खाऊन पिऊन दिवस गेला आणि आता संध्याकाळ झाली. आता चहा ठेवली आहे. आणि काल अवनी एका ठिकाणी गेली होती एका कामासाठी, खूप चांगल्या कामासाठी गेली होती. पॅरेंट्स अलाउड नव्हते, क्लास थ्रूच गेली होती, डान्स क्लास थ्रू. सो ती आता येणार आहे संध्याकाळी. तिला मला वाटतं 9 वगैरे वाजतील येईपर्यंत. तर मग आमच्यासाठी खूप छान वाटत होतं, म्हणजे ती गेली, पहिल्यांदा गेली एकटी इतक्या लांब ट्रॅव्हल करून. तर एकटी म्हणजे तिच्यासोबत आहेत दुसरे, पण आम्ही म्हणजे ॲज अ पॅरेंट्स तिच्यासोबत नव्हतो. पण ठीक आहे, असं मला ऐकायला भेटलं तिने खूप छान काम केलेलं आहे. तर ते तुम्हाला पुढे कधीतरी कळेलच, म्हणजे कधीतरी म्हणजे मी जेव्हा तिकडनं अथॉरिटी येईल की सांगायचे तर तुम्हाला मी नक्की सांगेन ती गोष्ट. बट आत्ताच जस्ट झालेलं आहे त्याच्यामुळे लगेच सांगू नाही शकत. बट आमच्यासाठी खूप म्हणजे आम्हाला चांगलं वाटतंय की at least step by step ती पुढे जातीये आणि होप सो जाईल. सगळ्यांचे आशीर्वाद असले तर काहीच गोष्टी म्हणजे अशक्य गोष्ट शक्य होऊ शकते. तर बघू आता. आणि आता सगळं मी आता चहा घेते पहिले. 6:30 वाजे थोडीशी झोपलेली, कारण रात्री आम्ही झोपलोच नाही, अवनी नव्हती त्याच्यामुळे तिला सोडायला पण गेलो होतो रात्री, तर उशिरा पण उठलो रात्री लेट झोपल्यानंतर नंतर. आणि आता चहा पिऊन घेते आणि आज कपाट साफ करणार आहे. कपाट लास्ट 1 मंथ झाला होता साफ करून. साफ म्हणजे काय असतं ना, घ्यायचं कपडे काढायचे परत कसेही टाकायचे. त्याच्यामुळे आता मला सकाळचे कपडे भेटत नाही, मला रात्रीचे काढून ठेवावे लागतात. मग म्हटलं आता पहिले कपाट लावून घेते. तर सगळ्यात पहिले ते कपाट लावते आणि मग बाकीचं सगळे आवरून घेते. संध्याकाळी जेवणाची तयारी. अवनी आली की मग तिला अवनीला घ्यायला जायचे डान्स क्लासमध्ये. सो आता सगळ्यात पहिले कपाट आवरून घेते, चहा पिते आणि मग कपाट आवरून घेते. दूध ठेवलं तर इकडे तापत, पण काय झालं अगोदरचं दूध लगेच खराब सुद्धा झालं. चहा ठेवायचे तर चहा ठेवते आधी पहिले. चहा ठेवले तर एका साईडला आणि मी एकटीच आहे त्याच्यामुळे थोडीशी चहा ठेवली माझ्या एकटीपुरती. कपाट दाखवते, कपाटाची ही अशी अवस्था झाली आहे, त्याच्यामुळे कपडे अजिबात भेटत नाहीयेत. सो आता पहिले हे लावून घेते. 1 महिन्यापूर्वीच सगळं केलं होतं, परत सगळं तसंच झालेलं आहे, अस्ताव्यस्त सगळं झालेलं आहे, कारण घाईघाईमध्ये कपडे काढायचे परत टाकायचे त्या कारणामुळे. आणि अवनीचे ना काल व्हिडिओ काढायची विसरली मी, म्हणजे तिची पॅकिंग वगैरे सगळं जेव्हा मी करत होतो तेव्हा व्हिडिओ काढायची विसरली. ॲक्च्युली करायला पाहिजे होतं. फर्स्ट टाइम ती जात होती आम्हाला सोड, म्हणजे आमच्या सोबत, आम्ही तिच्या सोबत नव्हतो, पण तिची घाई एवढी होती ना की व्हिडिओ काढायची पण मी विसरली. ते फोनचा पण इतका प्रॉब्लेम आहे, मी नेहमी सांगते, बघू लवकरात लवकर फोन घ्यायचा विचार आहे. होप सो सगळं व्यवस्थित होईल आणि मी लवकरात लवकर माझा फोन घेईन आणि छान छान व्हिडिओ नेहमी काढत राहीन. जसं मला टाइम भेटेल तसं. कामावर आल्यावर मला पॉसिबल नाही होत, कारण मी अशी थकलेली असते पूर्ण, त्यामुळे. सो पटकन आवरून घेते सगळं.
संध्याकाळचे चहा आणि पोहे मस्त लागतात एकदम.
चहा पिऊन झाल्याच्या नंतर मग कपाट आवरायला घेतला. कपाट लास्ट टाइम सुद्धा आवरला होता. ते 15-15 एक एक महिन्याने ते करावंच लागतं, कारण खूप अस्तव्यस्त झालेला असतो. म्हणून म्हटलं की ते करून घ्या. आणि सकाळ सकाळ ऑफिसला जाण्यासाठी कपडे शोधायचं म्हणजे लय जीवावर येतं आणि भेटत पण नाहीत पटकन. त्यामुळे मग ते सगळ्यात पहिले काम करून घेतलं आणि मग ते झाल्याच्या नंतर मग बाकीची पुढची सगळी कामं करायला घेतली. ऑफिसला जायला लागल्यापासून घरातलं असं म्हणजे सगळंच काम करता येतं असं नाही होत, फक्त जे मेन मेन कामं असतात तीच होतात. जसं की जेवण बनवणं, भांडी घासणं, लादी, कचरा, ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि तिकडे
जसा लावतील तसा लावला फटाफट. आता हा आता 15 दिवसांनी पुन्हा आहे त्याच लाईनीवर येणार आहे. तरी पण म्हटलं जाऊन देत, कपडे भेटत नव्हते, मग लावून टाकलं.
दुसऱ्या दिवशी संडे होता आणि संडेला मी मच्छी घेतली होती, पापलेट आणि बोंबील घेतले होते. आणि जसं की तुम्हाला लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल याच्या आधी, तर मी म्हटलं होतं मी घरी जेव्हा म्हणजे घराच्या तिथेच मच्छी घेते, भैये लोक असतात ते येतात, त्याच्यामुळे ते बरं पडतं, स्वस्त पडतं सगळ्यात मेन, आणि मच्छी फ्रेश असते. मला 100 रुपयाचे 6 पापलेट दिलेले आणि 50 रुपयाचे 6 का 7 बोंबील होते काहीतरी. आणि ही आमची एका टायमाचीच मच्छी असते, कारण अवनी पापलेट तिचे फेवरेट आहे, त्याच्यामुळे ती 1 ते 2 पापलेट ती अशी नुसतेच खाते आणि शिवाय जेवणाबरोबर तिला वेगळा लागतो, शिवाय डब्याला वेगळा, कारण तिचं सगळ्यात फेवरेट मच्छी जर कोणती असेल तर ती पापलेटच असते. पण तिला जास्त करून ना माझ्या हातचा कमी आणि तिच्या आईच्याच हातचं जास्त आवडतं. तिथे मॅग्नेट करून झालेलं आहे माझं, तर मॅग्नेट करून ठेवलं तर जरा बरं पडतं, छान मसाला त्याला लागलेला असतो. त्यानंतर मग वाटण वाटायला घेतलं. घरी असं तर पूर्ण दिवस असंच कामात निघून जातो. ऑफिसमध्ये असल्यावरती घरी आल्यावरती सगळं घर आवरलेलं असतं अक्षयनी, त्याच्यामुळे मला बरं वाटतं आवरून ठेवलेलं असतं त्याच्यामुळे. आणि मग आधी ते वाटण वगैरे करून घेतलं. अख्खा दिवस माझा सॅटर्डेचा पण असाच गेला, संडेचा पण असंच कामामध्येच गेला, त्याच्यामुळे असं वाटतच नाही की सुट्टी आहे. फक्त एवढाच फायदा होतो की सकाळी लेट उठायला भेटतं, जसं की ऑफिससाठी सकाळी 5:30-6ला उठावं लागतं आणि घरी असलं ते 9:30-10 पर्यंत उठलं तरी चालतं, कारण डब्बा दुपारी द्यायचा असतो दोघांचा पण, आणि अक्षय तर घरी जेवायला येतो आणि अवनीचा डब्बा द्यायचा असतो, सॉरी, अक्षय दुपारी घरी जेवायला येतो, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नसतं. आणि मग आता इकडे मी रस्सा बनवायला घेतला होता. पापलेटचे जे डोकं होते ना त्याचाच मी रस्सा बनवला, म्हटलं द्या त्याचा, आणि छान छान होतो एकदम रस्सा. आणि चपात्या करून घेतल्या एका साईडला आणि मग मच्छी फ्राय करून घेतली. 2 पापलेट तिला डब्याला दिले अवनीला आणि 2 पापलेट मॅडमने आमच्या खाल्ले आणि मग 2 पापलेट अक्षयला, त्याच्यामुळे मला काहीच नाही उरलं, मी बोंबील होते तेच खाल्ले होते. आणि आता हा अवनीचा ताट आहे, ती आता जेवायला बसली आहे.
आहे मच्छीचा आणि 2 पापलेट आहेत. आता मी खाऊन सांगते तुम्हाला कसं झालंय आणि मम्मीला पण सांगते की कसं झालंय जेवण. तर चला मी तुम्हाला तर सांगते आणि मम्मीला पण. सो मी आता पहिला टेस्ट करते.
मस्त आहे.
पापलेट चांगलं शिजलंय ना व्यवस्थित?
हो.
दोन पापलेट डब्याला देते, दोन पापलेट आत्ता खा, कळलं?
अवनी जेवून झाल्यानंतर तिला क्लासला सोडली. मग मी घरी आली, मी पण जेवून घेतलं. त्यानंतर आंबा खाल्ला. थोड्या वेळाने लगेच अक्षय जेवायला आला, त्याला पण जेवण वगैरे वाढलं. सो आता हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.